हॅलो, नमस्कार भाऊ.
हा, नमस्कार, बोला ना.
मला मदत पाहिजे होती तुमची जरा. मी सातारमधनं बोलतोय, संदीप विजय माने.
कुठून बोलताय? हां हां.
माझं एका मुलीवरती प्रेम होतं, सगळं होतं. आम्ही एक वर्ष रिलेशनमध्ये होतो.
बरं.
तर त्याच्यानंतर ना आम्हाला वेगवेगळं केलं, जातीविरोध असल्यामुळे वेगवेगळं केलं. तर आता तिचं लग्न दुसऱ्या संग करतात, ती पण ठीक आहे. पण त्या मुलीनं मला फोन करून बोलवून घेतलं होतं की बाबा मी नस कापून घेईल. तिनं हाताला कापून घेतलं होतं, ती बघायसाठी तिनं मला फोन केला होता. तर मी तिच्या घरी गेलो होतो, तिला भेटून आलो. तिच्या घरच्यांनी मला मारहाण केली, सगळं केलं, जातीविरुद्ध मला शिव्या दिल्या. आणि मी जेव्हा माझी कंप्लेंट तिच्या पोलीस चौकीत द्यायला गेलो तर पोलीस चौकीत म्हणते ते आम्ही कंप्लेंट घेणार नाही. त्या मुलीने अगोदर कंप्लेंट टाकली, त्यामुळे आम्ही काही कंप्लेंट घेणार नाही. त्या मुलीने विचारलं तर ती मुलगी म्हणते मला ह्याच्या संगच लग्न करायचं म्हणजे माझ्याशी.
हम्म.
आणि मला लहानपणापासून मी एकटाच आहे, मला आई वडील कोण नाही. पण आता त्यांनी मला मारहाण केली, मला घरी येऊन माझ्या मारहाण करते ती. मी कंप्लेंट टाकायला गेलो तरी कंप्लेंट घ्यायला झाली. त्या भीतीने मी आता पॉयझन पिलेलो आहे. मला फक्त जरा मदत पाहिजे होती तुमची.
पॉइझन पिले?
हा.
का बरं? हा.
तर ती मुलगी म्हणते मला ह्याच्या संगच लग्न करायचं आणि मी त्या त्या गावात दिसलो तरी त्याला मला त्या मुलीच्या घरचे मला मारहाण करते ती. आमच्या घरी येते ती पाच सहा माणसं घेऊन, पाच सहा गाडीवरती. कुठे दिसेल तिथं मारहाण करते ती, धमकी देते ती फोन करून, तुला खलास करतो हे ती. मी पोलीस स्टेशनला जाऊन रेकॉर्डिंग पण ऐकवले तरी पोलीसवाले घेण्या झाले ती.
अच्छा, मग काय मदत हवी?
ते म्हणते की मुलीने अगोदर कंप्लेंट दिली होती, ते कंप्लेंट त्यामुळे आम्ही कंप्लेंट काय घेऊ शकत नाही. तू जर कंप्लेंट करायला आले तर तूच अडकशील.
बरं बरं, ठीक आहे, ऐकून घे.
हा.
तो आता पॉइझन पिलाय ना, अगोदर दवाखान्यामध्ये जा, पुढचं बघू आपण.
चालतंय.
हॅलो.
हा.
सोबत कोण आहे तुझ्या?
कोणच नाही, मी एकटाच आहे. मला आई वडील नातेवाईक कोणच नाही, ते मित्र वगैरे कोणच नाही, मी एकटाच आहे.
मग तू पॉइझन पिले आणि तिकडे फिरतोय का?
हा. मला गावात जाऊन पण नाही झालं, तिची माणसं सगळी माझ्या बाजूने इकडून तिकडून फिरते ती मला मारायसाठी.
अरे दादा, मग हॉस्पिटलला जा ना, पुढचं पुढं मार्ग निघू शकतोय ना.
हॉस्पिटलच्या इकडे पण फिरते ती ना, मी हॉस्पिटलच्या इकडे जाऊन आलो, हॉस्पिटलच्या इकडे पण फिरते ती. मी एका जागेवरती आमच्या इथं वावर होतं, त्या वावरातलं पण बसलो होतो. त्याच्यानंतर आता बाहेर निघालो तर ती फिरते तेच अजून.
अच्छा, प्रॉपर कुठला तो?
सातारा रोड पाटी.
सातारपाटी. अरे मग हॉस्पिटलला जा ना, मित्र वगैरे असेल ना तुझा?
मित्र वगैरे नाही ना, त्यांच्या भयानक कोणच येणार झालंय मला मदत करायला. त्यांनी डायरेक्ट काही टायमाला तिळ कोयतं दांडकी घेऊन फिरते ती.
बरं बरं, असा विषय आहे का?
हा. आणि ती मुलगी स्वतः सांगते की मला ह्या मुलासंगत राहायचंय, तरी पण ती मला तापच देते त्या मुलीच्या घरची.
बरं बरं, या.
हा?
असं का? हा.
तू पॉइझन पिले आणि मला फोन केलाय, मग असं तू दुसऱ्यांना अडकवणार आहे यामध्ये.
असं आहे का?
असं आहे का नाही? तुझ्या नंबरला कॉल कर पटकन.
ठीक आहे.